Gangapur तालुक्यातील शिल्लेगांव तसं चांगलं पण ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचारामुळे वेशीला टांगलं असे दुर्दैवाने म्हणण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. कारण गुरुवारी गावकऱ्यांनी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले. दरम्यान शिल्लेगाव ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या मनमानी कारभार व ग्रामस्थांच्या समस्याविषयी ग्रामपंचायतच्या विविध कामातील गैरव्यवहाराविषयी चौकशीसाठी बऱ्याच वेळेस लेखी निवेदन देऊनही कारवाई न झाल्याने तसेच गावातील ड्रेनेज लाईन व पाणीपुरवठ्याच्या निकृष्ट कामाविषयीही वारंवार तक्रार करूनही कारवाई होत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत कुलूप उघडणार नसल्याचे रमेश रंगनाथ नरोडे, विश्वनाथ नरोडे, सुरेश बाबुराव नरोडे, कडू यशवंत आमराव यांच्यासह गावकऱ्यांनी सांगितले असून त्यांनी याबाबत निवेदन दिले असून या निवेदनावर त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
या ठिकाणी आज जे ग्रामपंचायतीला टाळे ठोकलेलं आहे त्या कशा बाबतीत ठोकलं?
ग्रामपंचायतच्या गैरव्यवहाराच्या बाबतीत आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत आणि बोगस कामं शिल्लेगावमध्ये झालेले आहे. काही कामं झालेले नसताना त्याचेही पैसे लाटलेले आहेत आणि काही सगळे जे कामं झाले ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं या ठिकाणी झालेले आहेत. त्यांचा निधी त्यांनी बोगस कामं दाखवून लाटलेला आहे. या आम्ही वारंवार अधिकाऱ्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. आतापर्यंत 4 ते 5 प्रकारचे अर्ज आम्ही अधिकाऱ्यांना दिले. कलेक्टर साहेब असतील, CO साहेब असतील, BDO साहेब असतील, तालुका दंडाधिकारी साहेब असतील, पोलीस स्टेशनला पण दिला आहे. आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना पूर्वसूचित करून आम्ही आजचं हे टाळेठोक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आम्हाला न्याय मिळण्यासाठी, जनतेला गावातल्या न्याय मिळण्यासाठी आंदोलन केलेलं आहे आणि हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे, पुढची येणारी पंचायत ही पारदर्शक असावी या उद्देशाने हे आमचं आंदोलन होतं आणि या ठिकाणी आम्ही या सगळ्या गोष्टी नियमबाह्य केलेल्या आहेत.
या ठिकाणी जे अपंग निधी दिला होता ग्रामपंचायतनी, ते एका दिव्यांग माणसाला चेक दिलेला आहे, परंतु तो बँकेत वटलेला नाही. त्या बाबतीत आपण काय सांगाल?
त्या बाबतीमध्ये बँकेत बॅलन्स नसल्यामुळे तो चेक परत आलेला आहे. बँकेने त्याच्यात नो बॅलन्स एंट्री मारून तो चेक वापस केलेला आहे.
आणखी आपलं जो इथं काय गैरकारभार झाला असं तुम्ही म्हणता, तर कोणत्या कोणत्या कामामध्ये गैरकारभार झाला?
गैरकारभार म्हणजे अंगणवाडीचं साहित्य न खरेदी करता एक वर्षापूर्वीच अंगणवाडीच्या साहित्याची रक्कम काढलेली आहे आणि आम्हाला सांगतात की बा ऑर्डर दिलेली आहे, साहित्य आलं नाही.
आणि ड्रेनेज लाईनच्या कामात
ड्रेनेज लाईनचं हे काम निकृष्ट दर्जाचं आहे, वारंवार फुटत आहे. गावात दूषित वातावरण, दूषित वास त्या ठिकाणी येतो. आम्ही वारंवार लेखी निवेदनं देऊन सुद्धा ती दुरुस्ती झाली नाही. ड्रेनेज लाईनची चौकशी झाली नाही.
आपण टाळे ठोको आंदोलनाचं जे निवेदन दिलं ते कोणाला दिलं होतं?
टाळे ठोको आंदोलन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, CO साहेब आणि तालुका दंडाधिकारी साहेब, गट विकास अधिकारी साहेब, पाणी पुरवठा अभियंता आणि पोलीस स्टेशन शिल्लेगाव या सर्व अधिकारी लोकांना निवेदन देऊन सुद्धा ते आज या ठिकाणी हजर नाही आहे. म्हणून शेवटची वेळा आम्हाला टाळे ठोका आंदोलन करण्याची ही वेळ आहे.
आता हे जे टाळे ठोकलेले आहे ग्रामपंचायतला, हे समजा आपण कधी उघडणार टाळे?
हे टाळे अधिकारी आल्यानंतर आम्हाला लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्हाला चौकशी करण्यात येईल असं पारदर्शक असं आश्वासन आम्हाला लेखी पाहिजे, त्यानंतर आम्ही ते टाळे उघडणार.
बोला.
आज आपल्या शिल्लेगाव या ठिकाणी ग्रामपंचायतच्या गैरव्यवहाराच्या भ्रष्टाचार खूप झालेला आहे. कारण की आत्तापर्यंत असं कधी झालं नाही, एवढ्या ग्रामपंचायती झाल्या आत्तापर्यंत कधी झाले नाही. सगळे एकत्र येऊन सगळ्यांनी काम केलं, विरोधी असेल म्हणजे असा विरोध झालाच नाही, सगळे एकत्र आले. पार्ट्या किती झाल्या असेल पण सगळे एकत्र येऊन काम करत होते. पण यावेळेस ही ग्रामपंचायत अशी झाली की 5-4.5 वर्ष झाली, 4.5 वर्ष.
अयशस्वी ठरली.
आता आम्ही का बोललो नाही का त्यावेळेस काही कामं नव्हते, नंतर कामं झाले. बिलं ज्यावेळेस बिल समोर आले त्यावेळेस आम्हाला कळालं. लहान मुलाचं शाळा आहे, आपण ज्या शाळेला आपण विद्यालय म्हणतो तिथून मुलं घडतात, मोठे होतात, नोकरीला लागतात. त्या मुलाच्या, लहान मुलाच्या अंगणवाडी शाळेमध्ये इतका 2.5 लाखाचं म्हणजे बिल उचलून घेतलेलं आहे. आणि तिथं बघितलं, आम्ही गेलो, विचारपूस केली तर तिथं कोणत्याही प्रकारचं सामान साहित्य आलेलं नाही. त्यांनी सरळ सांगितलं काहीच आलेलं नाही आणि आम्हाला माहीत पण नाही. म्हणजे त्यांनी सरळ सरळ यांनी हे सांगितलं की हा आम्हाला काहीच माहीत नाही याच्यातलं. आणि 2.5 लाख रुपये असं एक बिल आहे, त्या बिलामध्ये सगळं काही आहे,
आता
दलित वस्तीमध्ये बिल काढलं 2 लाख.
सर्व बिलं. आणि
पण शिल्लेगाव ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये जो अपंग निधीसाठी चेक दिला होता आपला, ते काय काय अडचण त्याची नेमकं?
त्याचं दोन वेळेस बँकेला लावला, बँकेत त्यांनी सांगितलं बॅलन्स नाही आहे. एक वेळेस आपले चेकवरले बाउन्स झाले, पैसे कटले 150 रुपये. त्याच्यानंतर डायरेक्ट जे अकाउंट होतं आपलं ते अकाउंटला जमा केले, तर दोन वेळेस तो वापस दिला डायरेक्ट.
आणि
आणि 5 टक्क्याचा निधी तो 5 वर्षापूर्वी 1 रुपया न दिलेला. आता फक्त काल 15 ऑगस्टाची जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये मुद्दा उपलब्ध झाल्यामुळं त्यांनी ते हजार हजार रुपयाचे चेक दिला. त्या 40 लोकांचं 20च लोकांना दिले, 20 लोकांमधले बी 10 लोकांचे पैसे आले.
तुम्ही या संदर्भात ग्रामसेवकला कळवलं होतं का खात्यात पैसे नाही म्हणून?
फोन लावला त्यांना तर दोनदा तीनदा ते म्हणे पैसे टाकले, तुम्ही जमा करा.
सायकल घ्या.
पाय पडून आमचं चुकलं, संपलं विषय.
बरोबर
काही राहिलं का?
बरोबर बरोबर, काय अडचण
बस बस ठीक आहे, आम्ही पाय पडतो, माफी मागतो.
चला.
फक्त अरुण तात्याच्या.
इथं वाद घालायचं काम नाही. आपण पोलिसला काय सांगितलं का आमचा वाद होऊ नये.
कोणतंही आंदोलन आरडाओरडा करल्याशिवाय मुख्य मुख्य आंदोलन काय, आम्ही मुख्य आंदोलन करेलच नाही ना, त्याच्यात लिहायला लागत मुख्य आंदोलन आहे म्हणून.
आम्ही बोललो असेल, आम्ही माफी मागतो. आम्ही फक्त कागद वाचले. तुमचं काही वैयक्तिक टिप्पणी केली नाही बोला.
वैयक्तिक राग बोललाच नाही का विषय.
आता अजून बरेच आंदोलन करायचे आपल्याला. आणि कोणाला असा वैयक्तिक राग येईल असं काही कोणी बोलू नका. हे आपल्या गावचेच आहे, कारण की आपण एकत्रच आहे, सगळे आपलेच आहे. त्यामुळे आपलं गाव खूप चांगलं आहे. एवढा भ्रष्टाचार केला तरी आपण त्यांना व्यवस्थित सांगतोय, नाही तर आतापर्यंत कोर्टामध्ये कोर्ट कचेऱ्या चालू झाल्या असत्या.